नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात सत्ता येण्यापूर्वी केंद्र शासनाचा शेतकऱ्यासाठी मोठा निर्णय. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्यातील साखर कारखान्यांनी एफ आर पी प्रमाणे गाळप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी ऊस दर अदा करावयाच्या धोरणाबाबत सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, पुढे तुम्हाला ऊसाचा एफ आर पी दरसुद्धा पाहायला मिळणार आहे. केंद्र शासनाने दिनांक सत्तावीस दोन हजार चोवीसच्या अधिसूचनाद्वारे गाळप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठीची किमान एफ आर पी ऊस दर प्रसिद्ध केलेला आहे. सदर अधिसूचनेद्वारे जाहीर केलेला ऊस दर विचारात घेता गाळप हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी जाहीर केलेल्या एफ आर पी ऊस दरात बदल झाला आहे. सदर बदल हा त्या संदर्भातील रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्देशात विचारात घेता दोन हजार चोवीस आणि पंचवीस हंगामाचा अंतिम साखर उतारा निश्चित होईपर्यंत हंगाम सुरू झाल्यापासून गाळप केलेल्या ऊसासाठी सुरुवातीला किमान एफ आर पी ऊस दर निश्चित करताना आधारभूत धरावयाचा किमान साखर उतारा निश्चित करणे आवश्यक असल्याने शासनाने त्याबाबत खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय काय आहे ते पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता शासन निर्णय गाळप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस व त्यापुढील हंगामाचा अंतिम साखर उतारा निश्चित होईपर्यंत हंगाम सुरू झाल्यापासून गाळप केलेल्या ऊसासाठी सुरुवातीचा किमान एफ आर पी ऊस दर अदा करताना आधारभूत धराव्याचा साखर उतारा महसूल विभागानिहाय पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती महसूल विभागाचं नाव पुणे व नाशिक, दोन नंबर छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. हंगामाचा अंतिम साखर उतारा निश्चित होईपर्यंत एफ आर पी ऊस दर अदा करण्यासाठी आधारभूत धरावयाचा साखर उतारा या ठिकाणी खालच्या साईडला दहा पॉईंट पंचवीस टक्के आणि छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर नऊ पॉईंट पन्नास टक्के. वरीलप्रमाणे आधारभूत साखर उतारा विचारात घेऊन त्या त्या महसूल विभागातील साखर कारखान्यांनी केंद्र शासनाने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या हंगामासाठी एफ आर पीच्या धोरणात सत्तावीस दोन दोन हजार चोवीसच्या अधिसूचनाद्वारे निश्चित केलेल्या मूलभूत एफ आर पी दरानुसार हंगामाच्या सुरुवातीचा किमान एफ आर पी ऊस दर खालीलप्रमाणे निश्चित करून ऊस नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्टमधील कलम तीननुसार अदा करण्याची कारवाई करावी, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणं गरजेचं आहे. हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस करता बेसिक दहा पॉईंट पंचवीस टक्के साखर उतारासाठी रास्त व किफायतशीर ऊसदर प्रति क्विंटल तीनशे चाळीस रुपये. दोन नंबरचं साखर उतारा दहा पॉईंट पंचवीस टक्केच्या वरील प्रत्येक झिरो पॉईंट एक टक्के उतारा वाढीसाठी प्रीमियम दर रुपये तीन पॉईंट बत्तीस प्रति क्विंटल.
या ठिकाणी तीन नंबरचं पाहूया. साखर उतारा दहा पॉईंट पंचवीस टक्केपेक्षा कमी परंतु नऊ पॉईंट पन्नास टक्केपेक्षा जास्त असलेल्या प्रकरणी प्रत्येक झिरो पॉईंट एक टक्के उतारा घटीसाठी रुपये तीन पॉईंट बत्तीस प्रति क्विंटल, तथापि साखर उतारा नऊ पॉईंट पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा कमी असल्यास रास्त व किफायतशीर ऊसदर रुपये तीनशे पंधरा पॉईंट दहा प्रति क्विंटल. आधारभूत धरावयाचा किमान साखर उतारा यासह इतर सर्व धोरणात्मक बाबी या एकवीस दोन दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राहतील. उपरोक्त आदेश गाळप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसपासून लागू होईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट होते. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.